तर नमस्कार मित्रांनो, मी दिगंबर अवताडे. आज आपण आलोय मुंबईमध्ये. मराठा आरक्षण संदर्भात आपण आज माहिती घेणार आहे. हे मराठा बांधव आज आपल्याला मुंबईमध्ये वाशीमध्ये या जो भाजी मार्केट आहे तिथं जेवताना दिसत आहे. तर त्यांच्या काय भावना आहे सरकारबद्दल आणि कसं जेवण वगैरे आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कुठून आले? बीडवरून का? तुमचं नाव काय? कधी आले तुम्ही मुंबईला? 20 तारखेपासून. जेवण वगैरे कसं काय? तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये जेवणाची सोय झाली, तुम्हाला याच्याबद्दल काही वाटतं का? सरकारने तुम्हाला मराठा आरक्षण याच्या आधी द्यायला पाहिजे होतं. पण मग आता हा हक्काचं हे बरोबर आहे, कारण की तुम्ही एवढं खाली एवढ्या याच्यात जेवण वगैरे करताय, जेवण तर मस्त आहे ना? हे बिसलरीचं पाणी वगैरे हे सगळं फुकट का कसं आहे? पैसे वगैरे? हा हा, तेच तेच. म्हणजे मराठ्याने मुंबईमध्ये सुद्धा एकदम जबरदस्त तुमची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमी पडलेली नाही. पण सरकारबद्दल तुम्हाला काय म्हणा वाटतं बाळा? काही चिड आलेली का? का सरकारने तुम्हाला आरक्षण वगैरे दिलं नाही? मग काय बोला दोन शब्द.
सरकारने आरक्षण द्यायला पाहिजे.
हा, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
मराठ्यांची तळतळ आहे. याच्या आधी आरक्षण दिलं असतं तुम्हाला मुंबईपर्यंत यायची गरज नव्हती.
गरजच नसते.
आता तुम्ही किती दिवस थांबणार मुंबईमध्ये?
मग आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्ये.
हा, ते आम्ही घोषणा पण ऐकलं, एक मराठा लाख मराठा. काय घोषणा आहे नेमकं?
मराठा लाख मराठा.
पूर्ण सांगा ना. पूर्ण बोला.
एक एक मराठा कोटी मराठा.
अच्छा, म्हणजे पहिले एक मराठा लाख मराठा होती.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं कुणाच्या बापाचं नाही, ते आमचं जे आमचं हक्क आम्ही मागतो तेच आम्हाला द्यायला आहे.
वैयक्तिक मला पण वाटतंय आरक्षण 101% मराठ्यांना भेटणार आहे, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
नाही आरक्षण दिलं तर आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला सरकारने कोणत्या करायला जर गेलं तरी आम्ही इथून हलणार नाही.
शेती वगैरे करता, काय करता?
हा, शेती करू.
शेती करता. आता सरकार तुम्हाला जर आरक्षण नाही दिलं किती दिवस थांबू शकता? जेवण वगैरे?
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही घरी जात नाही. तरी सांगून आले, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही घरी येत नाही. त्याच्यामुळे जेव्हा आरक्षण भेटेल तेव्हा आम्ही जाणार. आणि या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. एक सांगू शकतो, जर जरांगे पाटलाच्या इथे येऊन जर झाले आणि त्यांच्या केसाला जर धक्का लागला तरी मराठा समाज हा कुणालाही सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांना सोडणार नाही आणि उपमुख्यमंत्र्यांना सोडणार नाही.
हा. जर आता सरकारनं तुम्हाला लवकरात लवकर आरक्षण नाही दिलं तर 2024 मध्ये निवडणुकीचा तुम्ही काय करू शकता?
आम्ही एवढं सांगू शकतो फक्त आहे ना, 2024 मध्ये आरक्षण त्याच्या बापाला पण द्यावं लागतं सरकारला, कारण आरक्षण आमचं आहे. आणि आरक्षण दिलं तरी आम्ही ठरवून मुख्यमंत्री करू नका, कारण की आमचं मतदान आमचा हक्क आहे, सरकारचं कोणतं मतदान हक्क नसतो. पण जर आरक्षण नाही दिलं आणि मग सरकार एवढं सांगतो, तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही जनतेतून मुख्यमंत्री करू नका.
हा, बरं बरं. आणि जर आज तुम्ही वाशीमध्ये, उद्या सकाळी मुंबईला जाणार, सरासरी किती मराठे इथून आले आहेत?
आतापर्यंत रेकॉर्ड 1 कोटी मराठा दाखल होणार म्हणजे येणार. आणि त्याच्यामध्ये आमच्या माता बहिणी पण आलेल्या आहेत.
हा, बरं बरं. आणि आता तुमचं शेतीचं कोण पाहता कडे? शेती वगैरे आता तुम्ही एवढं सोडून, म्हणजे तुम्ही सर्व जबाबदारी तुमच्या महिलावर सोडलेली आहे.
मंडळी मंडळी आमची महिलावर
अरे म्हणजे तुमच्या मराठा महिला पण तुमच्या मागं खंबीरपणे उभे राहिले, पदर खोचून उभे राहिले.
गंभीर आमच्या जर इथं केस ऐका, आमच्या जर इथं केसाला जर धाका लागला ना तर काय म्हणजे सांगता येत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंय मराठे त्यांची घरची सुद्धा परिस्थिती एवढी बिकटीची, म्हणजे जनावर ढोरं सोडून सुद्धा पूर्ण महिलावर जबाबदारी सोडून इथपर्यंत मुंबईमध्ये आलेले आहे. लहान मुलं शिवाय जेवणाची सुद्धा मुंबईकरांनी एकदम जबरदस्त सोय केलेली आहे. चला जेवणाकडे आपण जाऊया, चला या इकडे, चला. भाऊ, कसं काय आला जेवण? एकदम ना? काय वाटतं तुम्हाला सरकारबद्दल काय वाटतं?
सरकारने लवकरात लवकर आरक्षण हा.
द्यायला पाहिजे ना?
काय जे असेल ती दखल घ्यावं.
हा हा, हे पाणी बॉटलचं काय बॉक्स आहे तुमच्याकडे?
आम्हाला दिला आता.
हे काय फुकट दिलंय ना? तर मग काय बोलशाल त्याच्याबद्दल, जेवणाबद्दल एवढी सोय केली आहे?
जेवणाबद्दल काय नाही, आम्ही वाशी मार्केट बांधवांचे आभार आहे, मराठा बांधवांचे भरपूर सोय केलेली. आणि आम्हाला सरकारने काय असेल सरकार आमचा निर्णय घ्यावा. आम्ही साक्षी पुरावा सकट आलेलो आहे.
त्यांच्याकडे म्हणजे जोपर्यंत तुम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तुम्ही मुंबई
56 लाख
BolMaratha
सोडणार नाही का?
तोपर्यंत मुंबई आम्ही सोडणार नाही. आमचे आज मराठी बांधव आज उद्या सकाळी येतील, 25-50 कोळी बांधव पाठीमागून यायला लागले.
अच्छा, बर बर. तुमची जेवणाची सोय कशी झाली आपण पाहूया थोडक्यात. चला या इकडे. चला आता भाऊ, दोन शब्द बोलायचे आपल्याला. हे आपण जेवणाची सोय कशी केली मराठीची. दादा, हे तुम्ही एवढ्या मुंबईकरांनी मराठ्यांची जेवणाची सोय कशा प्रकारे?
चांगली सोय केलेली,
हा बोला दोन शब्द. हो, हे भाजी वगैरे दाखवा, भाजी काय काय आहे मेनू?
जेवणाची याची व्यवस्थित सगळी सोय केलेली आहे.
हा
बुंदी भाजी सगळं.
जेवढी माणसं आहेत तिथे सगळ्यांना पुरल जेवण.
हो, तर तुम्हाला काय वाटतं, आरक्षण कधीपर्यंत भेटायला पाहिजे?
सांगतो सांगतो, फोन पे पैसे आले सांगतो.
भेटलं पाहिजे लवकर.
उद्याच भेटलं बाई, उद्याच.
लवकर लवकर भेटायला पाहिजे. उद्याच ना?
मग
तुम्हाला सरकारवर काही चीड आलेली आहे का?
नाही चिडी.
काय म्हणणं आहे तुमचं, थोडक्यात सांगा.
इथं कोण असतं?
आरक्षण आमचं हक्काचं आहे, ते घ्या पहिले.
द्यायला पाहिजे नव्हतं.
मग आम्ही 70 वर्ष लढतोय त्यासाठी.
आणि मग कुठून आले काका आपण?
आम्ही पुण्याचे.
दादा, आपण आता हे वाशी मार्केटमध्ये आहे, तर तुमची कशा प्रकारे सोय झाली इथं जेवणाची वगैरे?
एकदम व्यवस्थित सोय.
इथं काही पाणी बॉटल, जेवणाला वगैरे काही पैसे बिसे द्यावे लागले का?
सगळं पाणी बिणी सगळं, काय नाही काय नाही काय नाही, सगळं फुकट आणि एकदम उत्तम सोय.
सगळं फुकट. तर तुमची काय ती घोषणा काय ती एक दोन शब्दात आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
एक मराठा लाख.
एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.